राज्यवासियांनी सरकारच्या केवळ पाच हजार जमीन शेतकऱ्यांना परत देण्याच्या निर्णयावर असंतोष व्यक्त केला आहे नियमानुसार संपूर्ण जमिनी शेतकऱ्यांना देऊन त्यांना हक्क प्रदान करावे असं भूमिपुत्र व शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणाले मागणी मान्य न झाल्यास पुढील रणनीती आखण्यात येणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला त्या कायद्याप्रमाणे त्या कायद्यान सेक्शन सेव्हन जे असा त्या प्रमाणे असे म्हटलेले की ही जी जमीन आसा मयाकारांची जी मया मया गांवांत आसा ती जमीन सरकार घेतले आणि ती जमीन परत मागीर लोकांना देतले जेन्ना एप्लिकेशन केले वतं त्या प्रमाणे अशें म्हणून सांगलेले गेले पण दुर्दैव आमचें अशें की आता धा वर्साच्या उपरांत एक एमेन्डमेंट केले वरकार सरकाराकडसून आणि त्या एमेन्डमेंटा प्रमाणे इट इज टोटली कॉन्ट्रडिक्टरी जे प्रिन्सिपल एक्ट आसा ते आता अमेन्डमेंटात कायच हे ना कारण ते कॉन्ट्राड्युशन अमेन्डमेंट में करूच शकणार आणि ते असे अमेन्डमेंट केलेले असा की नवीन नोटिफिकेशन काढलेले असा की मयेकरांना पाच हजारा वर पर स्क्वेअर पाच हजारा स्क्वेअर जमीन मिळची ना असे मेन्शन केलेलं असा आणि हे खरे म्हटलं दुर्दैवी असा आणि दसऱ्याच्या दिवसा सगळे लोक हा सांगलेले असा की तुमच्या मार्फत सरकारापर्यंत रिक्वेस्ट पहाच की हे जे नोटिफिकेशन काढले आहे मयेकरांना मान्य ना एक्सेप्ट करचे ना आणि त्याच्या विरोधात लढतले आम्ही आमची मागणी रिटर्न सरकारक देतले बेगीतल्या बेगीन हे नोटिफिकेशन आता फाटी घेऊचे आणि आमका जो प्रिन्सिपल ऍक्ट असा जो पेरंट ऍक्ट असा दोन हजार त्यानुसार जे केले केलेलं जो जमिनी जजा कोणाकडे असा ज्या प्रजेशन म्हणून जो परत दिवच जे मेंशन केले असा पेरंट ऍक्ट ॲड करचो आणि सगळ्या जमनी लोकांना दिवच हे मागणी सरकाराकडे कितकी जागा सगळी जगा म्हणता तू सगळी जणांना प्रत्येकाकडे वेगळी वेगळी जागा असते थोड्याकडे पन्नास हजार असू शकता थोड्याकडे पंचवीस हजार थोड्याकडे पाच हजार असू शकता लोकांकडे दोन हजार असू शकता जमनी प्रत्येकाकडे वेगळ्या वेगळ्या असतात कळकांनी पण कशे असा की हमिनी आहात आता पिढ्या पिढ्यापासून पोर्तुगीजच्या पहिलीपासून असा लोकांकडे आणि ह्या त्यांच जमनी असा ज्या चुकून ज्या पद्धतीन पोचुगीजांनी ज्या वेळेस काढून घेतलो जी जी संस्था असलेलो जेवणात जे जमली असलो लकडून जमिल बरखास्त केल अठराशे दहा उप आणि जबरदस्तीन जे काढून घेतलो तिथे सरकार हे पोर्चुगीज सरकारातले आणि सरकार ते बदलल्या उपरांत नवीन सरकार आले ऑटोमॅटिकली ज्या जो परत दिवस लोकांना सरकार आल्या उपरात गोवा सरकार एकोणीशे एकसष्ट ते केले गेले ना हो, तो तो हो, त्या मयानच फक्त केले गेले ना आणि त्या लागून आता हे त्रास भोगचे पडतात तर त्यावेळेला हे सगळं जर विषय सोपलेलो जे म्हणजे निर्वाशीत जो निर्वाशीत म्हणून त्यावेळेस सरकारनं डिक्लेअर केलं आमच्या सरकारनं डिक्लेअर केलं गोवा सरकार आणि हे जे आपल्याकडे दवले कस्टडियन ऍक्ट केला दोन एकोणीसशे चौसष्टात आणि कस्टडियन अपॉइंट केला त्याच्याकडे दौरले त्याला सगळं पण जर केला प्रश्न त्यांना सोपं येतात

तेंका व्हडलें शिकोपाक जाय ताका खावपाक जाय जगपाक जाय हे डिमांड आसा सो तेका लागून हो जो न्याय आसा तो मयाकारांचेर करचो आनी मायाकारांत हो प्रश्न कायमचो सोडोवचो अशें आमच्या सरकारा कडेन म्हणटा ह्या डिमांडा कडेन जे सरकारान दुर्लक्ष केले जाल्यार तुमची स्टेप कितें आसतली आमचे आमी कायदेशीर वयतले आनी जे जें करपाक जाय कारण कशें आसा आमी आमचें अशें आसा की एक पिडी आसा सोंपली किती वर्षा म्हणून मयकरांनी कारण कशें आसा मयकरांनी गोंय स्वतंत्र करपाक लागून सारखे फुडल्या वचून लढाई लढलेली असा सो मयाकार असे न्हू हो की भियाता जावं तशाचो जो विषय ना आमकां कशें आसा सगळे सुरळीत आनी सरकार बरोबर घेऊन करपाची अशी आमची मयकरांची इच्छा आनी ताका लागून आमचा प्रयत्न असा आणि कडेन मागणें असा की बेगीतल्या बेगीन प्रश्न सोडचो आणि असो गोंधळ निर्माण करचो करून लोकांना परत चाळून घालवून गोंदोल करतो कारण ही आम्ही पासून म्हणतात मये कृती समितीने जितकी आंदोलन केले त्याबरोबर आम्ही सगळे असले ही जमीन मयेची ही मयाकरांची आणि ती जाय आणि मयकरांना हे पूर्ण स्वातंत्र्य मिळपणे असा आहे त्या गोयकारांना त्या मया हंगर मांना आता गोय स्वातंत्र्य बासष्ट वर्षी असा आम्ही अजून पारातंत्रा कोणी तर सांगचे मयाकार आम घेते करें जमनी असा जे आपले काजी आपन स्वताचा कस्टानी स्वताचा घामा कस्टानी रोपे लाउन आईस काजी वाडेरले हाते चानी तेका जर खत पाणी दिले जाय तेका जर उदर जाय जे काम करपाचा लेबर प्रत्येकन आपला बॉसांच्या पैसे म्हणून का स्वतः काम करून थई तर वाढले असा सांचे सरकारान पण केना खत पाणी दिले असा किंवा कसले आमका सबसिडी दिले असा किने आमका मदत केली असा केनास करू ना म्हणून आमचा एक मागणी असा सरकाराकडे की आमचा जो टेनन्सी ऍक्ट असा जे मनोहर पर्रिकर जे त्या वेळार जे मेन्शन केले प्रिन्सिपल ऍक्टान पॅरंट ऍक्टान त्याप्रमाणे तो कायदो इम्प्लिमेंट करतो आणि त्याप्रमाणे प्रत्येक मयाकारा खाना असेल ज्याच्याकडे जे जे किती असा त्यांना त्याप्रमाणे ते दिवचे आता कसं असं की आता जे नवीन ऍक्टाप्रमाणे रेव्हेन्यू ऍक्टाप्रमाणे तुम्ही काढता त्यांना ओनरशिप देता ते काल सगळ्या हॅनासोबत राहिले असा

मयाकरण हे सरकार देव आहेत हो देश आपले म्हणून मागत मानना आमच्या सरकाराकडे मागण्यासाठी त्यांचे नोटिफिकेशन काढण्याचा दोन मे एकच नोटिस नोटिफिकेशन आपण आणून बोलता बाकीचे अमेंडमेंट असं ते ठीक असा जे पाच हजार प्रत्येक फार्मराक दिले म्हणून केलेला असतात ते आमका मान्य ना आणि आम्ही आता जे आमचे आमदार असा माननीय आमदार रेमेंद्र शेट यांना मेमोरांडम दिवपाचे असा त्याचं सांग सीएमको मेमोरांडम दिवपाचे असा कलेक्टरांक मेमोरंडम दिवसा नोटीफिकेशन मागे फाटी घेऊ प्रिन्सिपल ऍक्ट जो आम्ही पेरंटा दोन हजार तो पूर्णपणे इम्प्लिमेंट करतो पेनंसी ऍक्ट लाव आणि जे सरकारी तो मुणकार लावून आम्हाला आमचो हक्क दिवच स्वतंत्र भारतातले स्वातंत्र्य नागरिक म्हणून जगवचे ही आमची मागणी असा कोणाच्या विरोधात नाचा हक्क मागतात कारण आम्ही ह्या भारतातले स्वातंत्र्य नागरिक असतात म्हणून आम्ही आमचा हक्क मागता ह्या विनंती असा की सरकार विनंती असा की आमचो ऑर रिक्वेस्ट असा तो मानचो आम्ही सांगतले वचन त्यांना की बाबा ना जाल्यार आमकां फुडले पावल कितें तें घेवचें पडटलें ज्या पद्धतीन आमकां कायदेशीर जावं कितें करपाक जाय तें आमकां करचें पडटलें कारण कशें आसा आमचें आतां ऑलरेडी गोंय स्वतंत्रान एक जनरेशन सोंपलेलें आसा आमकां ह्याच त्रासान ह्याच कश्टान आमकां फुडलें जनरेशन आमकां घालपाचें ना